मित्रांनो, शुभ सकाळ. ANYTHING about fishes या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, सकाळचे 10 वाजलेत आणि आपण मुंबईमध्ये आहोत. आपण मढच्या दिशेने चाललो आहोत. ॲक्च्युली सकाळीच लवकर निघायचा प्लॅनिंग होता, पण तब्येत थोडी बरी नसल्यामुळे उठायला झालं नाही आणि अंग मित्रांनो भयंकर दुखतंय. पूर्ण आठवडा असाच गेला आहे. 1 तारखेला आपण फिशिंग केल्यानंतर अजून आपण फिशिंग केलेली नाही आहे. बघू आज आपल्याला काय मिळतंय ते. मित्रांनो, आपण <laughs> आपल्या इच्छित स्थळी पोचलेलो आहोत. पाणी रफ आहे. पाण्याला मित्रांनो फोर्स जास्त आहे, करंट आहे. बघूया, बेट फिशिंग, लूर फिशिंग दोन्ही करू आपण. मित्रांनो, गाडी मागे लावली मी, त्याचं कारण आहे कारण 4.70 मीटरचा हाय टाईड आहे. पाणी भरल्यानंतर ते इथपर्यंत येणार. पाणी इथे पण येणार. हे सगळं पाण्याखाली जाईल. हे जे सगळे रॉक्स आहेत ते पाण्याखाली जातील. इथे बोंबील सुकत घातलेत. मित्रांनो, लो टाईडच्या वेळेला नेहमी स्पॉटवर येत जा, त्याच्यामुळे आपल्याला कुठे कास्ट करायचं ते माहिती पडते. मित्रांनो, पहिली कास्ट.
मित्रांनो, हे रीळ शिमानो कंपनीचं आहे, शिमानो FX. तुम्हाला माहिती आहे, पण नवीन व्ह्युअर कोण असतील तर त्यांच्यासाठी सांगतोय. आणि रॉड आहे हा डॅम कॅमेराचा आहे, ऑलराऊंडर. ओहो, मायला पिशवी लागली, पिशवी. अरे देवा. मित्रांनो, इथे थोडं बेट फिशिंग करूया, कारण पाणी इथून वर चढायला लागलं तर आपल्याला इथे उभं राहायला मिळणार नाही. वडा वगैरे काय लागतो काय बघू. आपला सेटअप दुसरा बनवला आहे आपण.
मित्रांनो, हे जे रीळ तुम्ही बघताय हे ओकुमा कंपनीचं आहे, फ्युअल स्पिन 4000 सिरीज आणि 8 kgचा ड्रॅग आहे याचा. रीळची साईज मित्रांनो लहान आहे, पण रेग्युलर 4000 सिरीजपेक्षा या रीळची साईज लहान आहे. आणि हा रॉड आहे हा ओकुमाचा आहे, जी फोर्स. बरेच महिने किंवा वर्ष म्हणायला हरकत नाही, 1.5-2 वर्षापासून आपण वापरतोय. बघूया आपल्याला बेट्सवर काय याच्यावर लागतं काय. मित्रांनो, बेट्स माझा आवडता आहे, कोलमी झिंगा. कापायची झंझट नाही, काय नाही. आणि कुठलाही मासा याच्यावर मित्रांनो बाईट देतो. आपण याच्यावर जीटी पण पकडली आहे झिंग्यावर. आज बघूया आपल्याला याच्यावर काय मिळतंय ते. पाण्याची हालचाल असली की मित्रांनो प्रॉब्लेम होतो, ही हालचाल नसली पाहिजे. मित्रांनो, बाईट देतोय कोणतरी. हो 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 हो, च्या आईचा घो. हे डाकू मासे आहेत, हे नको असतात आपल्याला, पण हे लागतात. आईच्या गावात. त्यामुळे हुक काढलाय आपण याचा आणि रिलीज करूया. खरं तर हा कोळ्यांची जाळी खातो, म्हणून याला शक्यतो रिलीज करत नाहीत, पण जाऊ दे, आपण त्याला जीवनदान देऊया. सुरुवात झाली आपली, पण ती केंटने झाली, पफर फिशने. असो, बराच वेळ अजून आपल्याकडे.
मित्रांनो, इकडे तुम्ही बघाल तर ही पाण्याची लेवल कमी आहे, पण ही पाणी जोरात खाली वर होतं, त्याच्यामुळे पाणी वर येतं आहे. ते बघा पाणी किती खाली गेलं आहे, जवळजवळ 1.5-2 फूट पाणी खाली आहे, पण ते लाटांमुळे ते जोरात वर येतं आहे. तर असं झालं नाही पाहिजे, थोडं पाणी शांत झालं पाहिजे. हो हो, हो, केंट कुठनं आलं इकडे? मित्रांनो, दुसरा मासा आहे पफर फिश. थांब रे, आईला हा एवढा फुगला, त्याचे काटे. पाणी इथे मित्रांनो जोरात भरत आहे. पाणी भरल्याबद्दल काय नाही, पण ते ज्या पद्धतीने भरत आहे, पाण्याची लेवल कमी आहे, पण याला गावच्या ठिकाणी काडा काडा बोलतात, काडा काडा. ती काडा काड जास्त आहे, तशी नाही पाहिजे, तशी नाही पाहिजे. थोडा वेळ लूर मारूया. इकडे येऊन चुकी केली असं मला वाटायला लागलं आहे. आयडिया केली आणि अशी अवस्था झाली आहे. मला वाटलं नव्हतं लाटा एवढ्या जोरात असतील इकडे.
लाटांचा जोर वाढत चाललाय थोडा मित्रांनो. लाटांचा जोर कमी व्हायला हवा होता. इकडे वडा मासा किंवा खरवट मासा नक्की लागला असता. आता पण लागेल, पण बरोबर तिकडे कास्ट करता येत नाही आहे. दगडाच्या आजूबाजूला बॅग आपली भिजली. एवढ्यावर गाडी लावून पण पाणी आलं इकडे. या सगळ्या गोष्टी मित्रांनो लक्षात ठेवाव्या लागतात. इकडे मी फ्लोट लावलाय. फ्लोट कधी लावत नाही मित्रांनो मी, पण आज लावलाय. अनायासे बॅगमध्ये होता.